दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, आजचा पायरा कसा काय जुळला?
पैरा म्हणजे आमचे सहकारी मित्र सचिन शेठ चव्हाण, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रा रायफल बैलाचे मालक, त्यांना फोन केल्यानंतर एकाच मिनिटात त्यांनी मला न विचारता आणि बैलाचं बैल आपला बांधून असताना फक्त हो बोलले डायरेक्ट मला, तर मला त्या बैलात पळायचं आहे, त्याच्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभारी आहे.
दादा, खूप दिवस बैल बांधून होता आणि अचानक दोन ते अडीच वर्षानंतर ज- जवळजवळ पुसेगावला बकासूर बरोबर पळून एक नंबर केला होता. त्याच्यानंतर आज अचानक अडीच जवळजवळ दोन ते अडीच वर्षानंतर आपण सोन्याला काढला आणि त्याच जिद्दीने बैल पळाला आणि गटपास केला.
सचिन शेठ चव्हाण आणि बालाशेठ गायकर गोळवली यांचे म्हणजे खूप उपकार आहेत माझ्यावर आजच्या मैदानासाठी, हे मी सांगतो. कारण माझा आपला बाई नंदी न पलता काही न बघता एका मिनिटात मला हो बोलले, त्याच्याबद्दल त्यांचे सततचे आभारी आहे मी.
दादा नक्कीच आज या मैदानामध्ये अ, प्रेक्षकांची एवढी सारी गर्दी आणि तुम्ही जसं म्हणजे सांगितलेलं मागे की अ, बैल कुठे थांबवला, पण त्याच्यानंतर जे प्रेक्षकांनी तुम तुम्हाला फोर्स केला आणि आज मैदानामध्ये आपला आला आणि तो स्पीड आपल्याला बघायला भेटला, काय बोलताय?
प्रेक्षक नको बोलू कोणालाच, कारण प्रत्येक ना जो त्याचा बैलाचा फॅन्स आहे तो मालक आहे, हे मी शंभर टक्के तुम्हाला प्रत्येक युट्यूबरांना सांगतो.
शंभर टक्के. हम्म.
कारण मी कोणाला प्रेक्षक किंवा फॅन्स नाही बोलत, सोन्याचा मालक बोलतो प्रत्येक प्रेक्षकाला, मी त्याचा नोकर आहे.
आणि दादा अ, शंभर टक्के. दादा आज बघतोय अ, की जे, अ, भाऊ पण आले, अ, त्यांनी सोन्यासाठी एक अ, चांदीची चैन आणलेली आहे, काय सांगत आहे?
दोन दोन किलोची चैन आणलेली आहे आणि आज जर एक नंबर किंवा गुलालात राहिला तर त्याने सांगितले अख्खा सोनारपाड्यात ब्रास ब्रँड आणि डीजे बीजे कुठनं मागवायचा दादा, तेवढा मागवायचा ना, मोठा जल्लोष आज सोनारपाड्यात होईल.
हम्म. हम्म.
आणि ती इच्छा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सोन्या पूर्ण करून दाखवेल.
दादा त्यांच्या प्रेमाबद्दल काय सांगाल? बघा आज ना अ, आज कुठेतरी आपले सख्खे पण ज- जर जवळचे पण कुठे लांब चाललेत, पण आज सोन्याच्या मुलं तुम्हाला एवढी सगळी मंडळी विचारतायत, आज भाऊ तुम्हाला विचारतायत, बामाली गावावरून आलेत, एवढं सगळं प्रेम तुमच्यावरती आहे.
प्रेम म्हणजे ते पण मालकच आहेत ना बैलाचे. मी काय सांगतो, जेवढे त्याचे फॅन्स नाही बोलत मी, तुम्हाला पण सांगतो युट्यूबरांना फॅन्स बोलू नका किंवा प्रेक्षक बोलू नका.
शंभर टक्के.
प्रत्येक जण या बैलाचा मालक आहे सोन्याचा, मी मालक नसून मी एक बैलाचा समजा करता धरता माणूस, ते सेवा करणारा माणूस आहे.
नक्कीच दादा आज जो स्पीड लावलाय ना तो अक्षरशः बघण्यासारखा होता आज.
बघण्यासारखा कोणा मुलाला जेव्हा आम्हाला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल जे आमचे सचिन शेठ आहेत, बाला शेठ गायकर आहेत, त्यांनी आम्हाला होकार दिला, त्याच्यामुळं सर्वांची मनं खुश झाली, प्रेक्षकांची झाली आणि त्यांच्या दोघांवर आशीर्वाद आहे प्रेक्षकांचा, म्हणून त्या सर्व साध्य झाला.
दादा जेव्हा तुम दादा, जेव्हा तुम्ही पलवण्याचा निर्णय झाला तेव्हा कुठेतरी सोन्याची तब्येत जास्त होती, पण एवढ्या कमी वेळेमध्ये सोन्याची तब्येत कमी केली, त्याला फिटनेस मध्ये आणला.
जास्त नव्हती बैलाची तब्येत, कमी होती बैलाची तब्येत.
हम्म.
मी एका महिन्यात वाढवली, कमी नव्हती बैलाची.
अ, पण फिटनेस फिटनेस मध्ये आला.
फिटनेस फिटनेस आहे ना, रोज आमचा जो
केला की असा असा विषय आहे, तर अं, माझ्या डोक्यात होतंच की चला चांगल्या पायऱ्यात पळायचं आणि काहीतरी वेगळं करायचं. वा- मुंबईमध्ये गेलं तर बघा, आपण ज्या मैदानावर जातो तिथे एक नंबर दोन नंबर बोलायला तर राहतोच कुठे. पण आज कसं आहे, आज तुम्ही बघितले फॅन क्लब जे फॅन आहेत किती आज गर्दी होत्या, कशासाठी होती की सोन्याला बघायसाठी आणि त्याच्याबरोबर रायफल पाहायसाठी. हेच आपल्याला फक्त घडवून आणायचं होतं मुंबईमध्ये.
दादा, अडीच वर्ष सोन्या पळाला नव्हता, तुम्ही काहीही विचार न करता जयेश दादांचा मान राखला आणि आपली रायफल.
आता विषय कसा आहे तुम्हाला सांगतो, जशी सोनाराला सोन्याची पारख असते ती भंगारवाल्याला पारख कळणार नाही बैलाची किंवा कशाची, त्यामुळे त्याला आपली पारख आहे.
सोना सोनारपाड्याचा सोन्या बोलण्यापेक्षा सोनाच आहे तो, सोनाच आहे बोलून चालेल म्हणजे असं.
सोनाच येतो. हा
दा- दादा, तुमच्या बैलाला सुद्धा क- काही असं छोटं मोठं नाव नाही, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद असं रायफलला वस- अं, संबोधलं जातं. आणि सोन्या सोन्याबद्दल जे ज्यांनी सोन्याला पळताना बघितलंय तेच सोन्याला ओळखू शकतात. दादा, काय सांगाल?
बरोबर. हा, तर ती दोन्ही बैल त्याच लेवलची येतं, त्यामुळे विषय येत नाही. आता तो मोठ्या मैदानात मोठा वस्ताद आहे, कारण त्यानं महाराष्ट्रातलं जे एकमेव मैदान मोठं झालं वन बी एच के फ्लॅटचं ते त्यानं मारलं आणि प्रत्येक मैदानात तो गुलालात राहतो तर राहतोच. जे मोठं मैदान झालं तिथं राहिला नाही असं कधी झालंच नाही. आणि सोन्याचा पण तसाच विषय आहे. जिथं आटीतटीचा विषय तिथं सोन्यानं आता काय मला सांगायची गरजच नाही त्याच्या एवढं, त्या विषय देत नाही त्याचा.
दादा, चौदावं वर्ष चालू आहे, पण अं, दुसऱ्या आणि चौशा बैलासारखा स्पीड लावला सोन्याने, काय सांगाल?
हा हा ते लावतो लावतो ना, आहे ना, आता ते जातीगुतीचाच बैल आहे तसा तो. मग माझं वाक्य काय आहे की ते सोनच आहे ना, त्यामुळे विषय देत नाही त्याचा.
सोनाराला सोनाराचीच पारख करतो. आणि आमचे राजू पाटील झाले, परत राहुल गोरे झाले, मग वाईची टीम झाली, सर्व टीम बैलासाठी झटत असतं. आणि तो आज आम्हाला आणि सर्वात मोठा आशीर्वाद आमच्या वडिलांचा आणि विजयानानाचा आहे आणि आमच्या घरातल्या फॅमिलीचा. कारण आमच्या ज्या लेडीज आहेत ना ते पण खूप मेहनत घेतात बैलावर आणि तो मेहनतीचा फल आज सोन्याने आम्हाला दिलेला आहे.
दादा, तुम्ही अं, एखाद्या वेळेस सांगितलं होतं याच्या पुढे मी सोन्याला पळवणार नाही बिनजोडला, पण फॅन्स लोक विचारच करत नाहीये, पण त्यांच्या प्रेमापोटी तुम्ही आज डायरेक्ट बिनजोड न पळवता तीन फेऱ्याला डायरेक्ट सोन्याला काढला, काय सांगाल?
तीन फेऱ्या आपण जो म्हणजे शब्द टाकलेला तो आपण माघारी घेत नाही कधीच, म्हणून बिनजोडला नाही. मग चला तीन फेऱ्याला पलवूया, सर्वांची इच्छा आहे ना, मग चला पलवूया बोला. कारण बाई माणसं घरी येऊन म्हणजे पोरं रडतात किंवा व्हिडिओ कॉल करून किंवा फोन करून हे करतात, त्याच्यामुळे हे करतात.
दादा, सोन्याने तुम्हाला काय दिलं?
मला आयुष्यात सर्वात मोठा जो माझा नाव केलाय आणि काय दिले ते विचारू नका, त्यांनी काय दिले ना मी बोलायची माझी त्याच्यासमोर म्हणजे कुवत नाही एवढा मला दिलाय.
दादा, प्रत्येक बाईटला तुम्ही सांगता हे सोन्याचे फॅन्स नाहीयेत, हे सोन्याचे मालक आहेत.
मालक मालक मालकच आहेत शंभर टक्के.
धन्यवाद दादा.
ओके.
अ, दादा, सोन्यामुळे तुमचे आणि आता सचिन शेट्टी संबंध आज आणखीन दृढ झाले.
आमचे पहिल्यापासून संबंध होते, पण ते दुसऱ्या माणसांना फोन करत होते, त्याच्यामुळं तो पैरा जुलून आला नाही. नाही ही गाडीने कितीतरी मैदानं गाजवून ठेवली असती. आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताच त्याला बोलतात आणि महाराष्ट्राचा मोठा वस्ता सोन्याला बोलतात. वस्ताच वस्तात पळाल्यानंतर आता काय होईल ते तुम्ही बघा फक्त.
आज गुलाल झाल्यानंतर पुन्हा कोणतं जर तीन फेऱ्याचं मैदान झालं मुंबईत किंवा कुठे तर सोन्या पुन्हा पळताना दिसेल का?
सचिन शेटनी जर मागितला बैल त्या दिवशी बैल त्यांच्या घरी जाईल.
दादा काय सांगाल तुमच्याबद्दल? खूप दादा
मला जर पळवायचा नाही, पण त्यांचा इच्छा असली ना त्या दिवशी बैल डायरेक्ट वाईत जाणार.
दादा काय सांगताय, बैलाला थांबवले पण तुमच्या प्रेमापोटी एका शब्दावर द्यायला तयार आहेत दादा.
बघू ना, ज्यावेळेला असा कोणता ज्यावेळेला असा कोणता तुमच्या फॅन जे आहेत त्यांनी जास्त फोर्स केला किंवा काही एखादा मोठा आखी विषय असेल तर का बघूया, शंभर टक्के करू शकतो.
चालेल दादा. दादा आता चैनीकडे येऊया. दादा चैन घाला तुम्ही आज.